Sir, Gadge sir, Syed Chand Pasha sir आणि इतर सर्व कार्यक्रमाधिकारी, उपस्थित शिबिरार्थी, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि इतर प्राध्यापक प्राध्यापिका या सर्वांना उद्देशून मी मला जो विषय दिलेला आहे तो म्हणजे भारतातील सहकारी चळवळ. आता सुरुवातीला ह्या विषयाचा इतिहास सांगण्यापूर्वी शब्दशः अर्थ सहकार जर शब्द आपण उच्चारला तर कुठलंही कार्य करण्यासाठी आपण जेव्हा एकटा व्यक्ती असमर्थ असतो त्यावेळेस आपण इतराची मदत बरोबर आठवतो. हे मानवाला मानवाच्या शिकारी अवस्थेपासून माहीत आहे. म्हणजे सहकार ही प्रवृत्ती मानवाची उपजत नसून सहज प्रवृत्ती आहे. कोणतेही कार्य एकट्यानं करण्यापेक्षा इतराचं जर सहकार्य केलं तर ते काम कमीत कमी वेळात होऊन चांगल्या प्रकारे होते. आता या ठिकाणी मला आपल्या ज्येष्ठ कार्यक्रमाधिकारी जाधव सरांनी सांगितल्या अगोदरच मी ठरवलेलं आहे की थंडीचे दिवस आहेत, कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त माहिती म्हणजे संख्यात्मक माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. म्हणजे कॉपरेशन हा इंग्रजी शब्द आहे. कॉपरेशन हा मूळ शब्द कॉपररी या शब्दापासून आलेला आहे. कॉपररी या शब्दातील कोचा अर्थ सह किंवा एकत्र होतो आणि ऑपररीचा अर्थ काम करणे होतो. को आणि ऑपररी दोन्ही शब्दाचा एकत्रित विचार केल्यास सहकार्याने काम करणे किंवा एकत्रित काम करणे असा सहकाराचा अर्थ होतो. याचाच अर्थ मानवाच्या उत्पत्तीपासून मानवाचा अंत होईपर्यंत सहकाराशिवाय पर्याय नाही. कुठलंही ऑपरेशन करायचं असेल तर त्याला कॉपरेशनची आवश्यकता असते. असा सहकार विषय आहे. म्हणजे कुठल्याही कार्याशी, कुठल्याही विषयाशी, कुठल्याही घटनेशी, कुठल्याही यंत्रणेशी सहकार्य असणं आवश्यक असते, समन्वय असणं आवश्यक असतो. त्या ठिकाणी वेगळा शब्द वापरला जातो. अशा या सहकाराची थोडक्यात शाब्दिक माहिती झाल्यानंतर आपण सहकारी चळवळ जगामध्ये कुठं सुरू झाली याकडे वळूया. औद्योगिक क्रांतीची सुरुवात सर्वप्रथम जगामध्ये इंग्लंडमध्ये झाली. त्यामुळे खेड्यातील लोक आपल्या उपजीविकेसाठी शहराकडे वळू लागले. परंतु शहरात गेल्यानंतर त्यांची परिस्थिती इतकी वाईट झाली की त्यांच्या जीवनावश्यक गरजा सुद्धा भागत नव्हत्या. का तर शहरातील कारखानदार उद्योगपती काय करायचे, त्यांच्याकडून अठरा अठरा तास काम करून घ्यायचे. अठरा अठरा तास काम करून घेतल्यामुळे त्यांची झाली शारीरिक पिळवणूक. तेवढं काम करूनही त्यांना मोबदला व्यवस्थित देत नव्हते, म्हणजे ती झाली आर्थिक पिळवणूक. म्हणजे शहरात येऊन त्यांच्या जीवनावश्यक गरजा भागू शकत नव्हत्या. म्हणून त्यावेळेस त्या देशातील एक मानवतावादी विचारवंत रॉबर्ट ओवेन यांनी काय सांगितलं की आपल्या गरजा भागवण्यासाठी आपला खर्च कमी करा.
त्याचा बऱ्याच काळापर्यंत दखल न घेतल्यामुळं रॉबर्ट ओवेनचे विचार हे एकाकी पडले. त्यानंतर विल्यम किंग यांनी सांगितलं की आपल्याला लागणारी वस्तू एकत्रित खरेदी करा, म्हणजे कमीत कमी किमतीत मिळेल. त्याचाही परिणाम झाला नाही, परंतु चालना मिळाली. म्हणून अठराशे चौवेचाळीस मध्ये, मी थोडक्यात सांगायलो, अठराशे चौवेचाळीस मध्ये रॉसिडेल पायोनियर्स यांनी काय केलं, विणकर बोलावले, विणकर सुतगिरणीमधले, त्यांना पटवून सांगितलं प्रत्येकाने एक पाऊंडची जर बचत केली तर आपल्याला लागणारी वस्तू कशी कमीत कमी किमतीत मिळते याचं महत्व पटवून दिलं. आणि एकवीस डिसेंबर अठराशे चौवेचाळीस रोजी रॉसियल पायोनियर्स यांनी मँचेस्टर येथील टोड गल्लीत पहिली ग्राहक सहकारी संस्था स्थापन केली. आणि त्या सहकारी संस्थेने स्वतःचे काही नियम काढले. नियम म्हणजे कोणती? सुयोग्य आर्थिक स्थिती, स्वच्छ कारभार आणि योग्य तिथे काटकसर आणि सहकारी तत्वाचे पालन, एवढे चारच तत्व त्यांनी अवलंबिले. त्यामुळं जगामधली पहिली सहकारी संस्था अठराशे चौवेचाळीस एकवीस डिसेंबर अठराशे चौवेचाळीस रोजी स्थापन केली. तीच ही जगातली पहिली सहकारी संस्था. ही झाली जागतिक सहकारी चळवळीची माहिती. पण भारतात परिस्थिती वेगळी होती. भारतातील शेतकरी हा कर्जबाजारीपणाने पिडलेला होता, सावकारी पाशात अडकलेला होता. म्हणून सुरुवातीला महादेव गोविंद रानडे आणि सर विल्यम वेडरनं काय सांगितलं की सावकारी पाशातून मुक्तता होणं आवश्यक आहे, पण त्यांची बऱ्याच काळ दखल घेतली नाही. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रातच त्यावेळेस बडोदा राज्य होतं. बडोद्यातील एका अर्थशास्त्राचे प्राध्यापक व्ही ल कवठेकर यांनी काय सांगितलं की ताबडतोब जर पतपेढ्या निघाल्या तर भारतातील शेतकरी सावकारी पाशातून मुक्त होईल. एवढ्या वेळ त्यांनी थांबले नाहीत. त्यांनी बडोद्यामध्ये असणाऱ्या मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयांना एकत्रित आणलं आणि ते काय सांगितलं की एक बँक स्थापन केली. ती बँक कोणती? सहकारी अन्योन्य मंडळी. म्हणजे पाच फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद मध्ये सहकारी अन्योन्य मंडळीची स्थापना व्ही ल कवठेकर यांनी केली आणि भारतातील सहकारी चळवळीला सुरुवात झाली. परंतु अशा सहकारी संस्था भारतात इतरत्र निघाल्या नाहीत. म्हणजेच अशा बँका, अशा पतपेढ्या इतरत्र निघाल्या नाहीत. म्हणजे व्ही ल कवठेकरांचे प्रयत्न एकाकी पडले. त्यांनी स्थापन करताना भाषण केलं, आपण निर्धन आहोत, आपण आपल्याला पैशाची गरज नेहमीच भासते, पैशाची गरज भासली की आपण सावकाराकडे धाव घेतो, सावकार भरमसाठ व्याज आकारतात. परंतु अशा म्हणण्याचा उपयोग फारसा झालेला नाही. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे मध्ये सर एडवर्ड लॉ यांनी शेतकऱ्याच्या आर्थिक परिस्थितीची पाहणी केली आणि परस्पर सहाय्यक पतपिढ्या निघाल्या तर भारतातील शेतकरी कर्जमुक्त होईल असं सांगितलं. त्यानंतर लगेचच दुसऱ्या वर्षी एकोणीसशे एक मध्ये फॅमिन कमिशन आपला अहवाल सादर केला आणि त्यांनी काय सांगितलं, भारतातील कमी अधिक शेतकरी हा सावकारी पाशात नसून जवळजवळ ऐंशी टक्के शेतकरी हा कर्जबाजारीपणाने पिडलेला आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या जमिनी सावकारांनी ताब्यात घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यावर्षी इंग्रज सरकारने दखल घेतली, कोणाची, एडवर्ड लॉ समितीची आणि फॅमिन कमिशनची, आणि इसवी सन एकोणीसशे चार मध्ये भारतात पहिला सहकारी कायदा स्थापन झाला. त्यानंतर सहकारी कायदा सुरू झाल्याचा एक परिणाम झाला, भारतात असा कुठलाही भूप्रदेश नव्हता की त्या ठिकाणी सहकारी संस्था स्थापन झाली नव्हती. म्हणजेच सहकारी चळवळीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. परंतु एकोणीसशे चारच्या कायद्यामध्ये फक्त कर्जाचा पुरवठा करणारी सहकारी संस्था स्थापन करता येत होती, इतर प्रकारची संस्था स्थापन करता येत नव्हती. म्हणून एकोणीसशे बारा मध्ये भारतात दुसरा सहकारी कायदा संमत केला आणि दुसऱ्या सहकारी कायद्याप्रमाणे विपणन सहकारी संस्था, गृहनिर्माण सहकारी संस्था, ग्राहक सहकारी संस्था, जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी साखर कारखाने, सहकारी सूतगिरण्या किंवा इतर प्रकारच्या अनेक सहकारी संस्था स्थापनेला सुरुवात झाली. परंतु ह्याचा परिणाम असा झाला की भारतामध्ये दुसरा सहकारी संस्था दुसरा सहकारी कायदा स्थापन झाल्यानंतर सहकारी संस्था जेव्हा निघाल्या तेव्हा यांची वाढ चांगल्यापैकी व्हायली का नाही हे पाहण्यासाठी एकोणीसशे चौदा मध्ये ई डी मॅकलेगन समिती स्थापन केली. त्या मॅकलेगन समितीनं एकोणीसशे चौदाच्या मॅकलेगन समितीनं अशा शिफारशी केल्या की त्या शिफारशीमधील बऱ्याच शिफारशीची अंमलबजावणी आणखी सुद्धा झालेली नाही. त्यातील मोजक्या शिफारशी मी सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी सांगितलं, सहकाराची तत्व माहीत असल्याशिवाय त्या संस्थेला परवानगी द्यायची नाही. सहकारी संस्थेचा आकार मोठा असू नये. सहकारी संस्थेनं कर्ज द्यावं पण ठेवी इश्यू करावं. त्याच्यानंतर सहकारी संस्थेच्या प्रत्येक सभासदाची जबाबदारी अमर्यादित असावी. त्याच्यानंतर सहकारी संस्थेनं ठेवी गोळा करण्यावर भर द्यावा. सहकारी संस्थेचं अंकेक्षण म्हणजे ऑडिट वेळेवर हवं. कर्ज घेण्याची पात्रता किती आहे, संस्थेची कर्ज देण्याची पात्रता किती आहे ह्याची चौकशी करूनच कर्ज द्यावं. आणि प्रत्येक सहकारी संस्थेने गंगाजळी म्हणजेच राखीव निधी उभारावा, म्हणजे झालेल्या नफ्याच्या कमीत कमी पंचवीस टक्के निधी बाजूला करून ठेवावा. आणि शेवटची शिफारस केली की सहकारी संस्था ज्या जिल्ह्यात स्थापन होते त्या जिल्ह्याच्या त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेची सभासद असावी. यापैकी बऱ्याच शिफारशीची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. त्यानंतर एकोणीसशे एकोणतीस ते तीस मध्ये अमेरिकेत महामंदीची लाट उसळली. महामंदीची लाट उसळल्यामुळं ही अमेरिकेतील महामंदी जगभर पसरली. त्यामुळे वस्तूच्या किमती उतरल्या, म्हणजेच कमी झाल्या. त्यामुळे शेतमालाच्या किमती कमी झाल्या, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव कमी आला, त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात पैसा कमी खेळू लागला. त्यामुळे त्यांना सहकारी संस्थेकडून घेतलेलं कर्ज परत करता आलं नाही, म्हणजे बऱ्याच सहकारी संस्था बुडाल्या. अशातच इसवी सन एकोणीसशे पस्तीस मध्ये बँकांची बँक म्हणून स्थापन झालेली, सरकारची बँक म्हणून स्थापन झालेली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं सुरुवातीपासूनच आपल्या बँकेमध्ये शेतकी कर्ज पुरवठा खाते काढलेले होते. त्या बँकेनं लगेचच काय केलं, एकोणीसशे सदतीस पासून भारतामध्ये बहुउद्देशीय सहकारी संस्था स्थापन करण्याची शिफारस केली. आणि तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे सदोतीस ते एकोणचाळीस या काळामध्ये बहुउद्देशीय सहकारी संस्था स्थापनेला प्रारंभ झाला. परंतु त्यानंतर एकोणीसशे एक्कावन्न मध्ये डॉक्टर ए डी गोरवाला यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा पाहणी समिती नेमली, म्हणजे पतपुरवठ्याचा अभ्यास करण्यासाठी. या समितीनं भारतातील जवळजवळ पंच्याहत्तर ठिकाणच्या सहाशे खेड्याचा अभ्यास केला आणि आपला अहवाल रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया मार्फत सरकारला सादर केला. आणि त्या अहवालात काय सांगितलं की भारतात सहकार अपयशी ठरला आहे, परंतु अशी पुष्टी दिली, परंतु भारतात सहकार यशस्वी झालाच पाहिजे. त्यासाठी काय सांगितलं, रिझर्व्ह बँकेनं जरी बहुउद्देशीय सहकारी संस्था काढायला सांगितल्या असत्या तर त्या तितक्याशा भारतासाठी उपयुक्त नाही, तर मोठ्या आकाराच्या सहकारी संस्था काढाव्यात अशी शिफारस केली. त्यानंतर एकोणीसशे पंचावन्न ते अठ्ठावन्न या काळात भारतात मोठ्या आकाराच्या सहकारी संस्था स्थापनेला सुरुवात झाली. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या चौथी म्हणजे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या कालखंडामध्ये सहकारामधील एक विचारवंत एम एल डार्लिंग भारतात आले. भारतातील सहकारी संस्थेला भेटी दिल्या आणि भेटी दिल्यानंतर त्यांनी काय सांगितलं की तुमच्या देशासाठी मोठ्या आकाराच्या सहकारी संस्था उपयुक्त नाहीत, त्यासाठी सेवा सहकारी संस्था काढाव्यात. तत्कालीन भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डार्लिंग याच्या शिफारसीचा पुरस्कार केला आणि एकोणीसशे एकोणसाठ नंतर भारतामध्ये सेवा सहकारी संस्था स्थापनेला सुरुवात झाली. आता आपल्या गावामध्ये, आपलं गाव चिकुंद्रा आहे, आता सध्या सुद्धा तीच अवस्था आहे, फक्त नावात बदल आहे. चिकुंद्रा असेल तर चिकुंद्रा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था लिमिटेड, अणदूर असेल अणदूर सेवा सहकारी संस्था लिमिटेड, नळदूर असेल तर नळदूर, नावात फक्त बदल नाही पण सेवा सहकारी संस्था चालू आहे. अशा प्रकारे आपणाला सहकारी चळवळीचा थोडक्यात कमीत कमी शब्दात आढावा घेता येईल. पण त्याच्यामध्ये दुरुस्ती काय केली, एकोणीसशे एकोणसाठमध्ये वैकुंठलाल मेहता यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली की किती गावाकरता किती खेड्याकरता जर सेवा सहकारी संस्था काढली तर ती स्वतःचा खर्च स्वतःच्या उत्पन्नातून भागवेल. तर त्या समितीनं काय सांगितलं, तीन ते चार महिन्यापर्यंत तीन हजार लोकवस्तीमागे एक जर सहकार सेवा सहकारी संस्था काढली तर ती अर्थक्षम होऊ शकते. आणि त्या दृष्टिकोनातून सध्या सेवा सहकारी संस्थेची वाटचाल आहे. आता हा झाला सहकाराच्या बाबतीमध्ये थोडक्यात इतिहास. परंतु जाधव सरांना असं मला सांगायचं आहे की याबरोबरच काही मानवनिर्मित समस्या असतात, त्या काही दोन चार सांगायचा मी प्रयत्न करतो. परंतु माझ्या ज्या ह्या त्रोटक बोलण्यातून जवळपास मी भरपूर सहकाराचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या ठिकाणी मानवनिर्मित समस्यामधली पहिली समस्या मी सांगतो. समस्या आहे दर्शन. समस्या म्हणजे त्या कविताच आहेत, पण कविता नसून त्या काय व्यथा आहेत. आता भारतात भरपूर देवाची संख्या आहे, देवळाची संख्या आहे, भाविकाची संख्या आहे. प्रत्येक जण आपापल्या परीनं देवळामध्ये जातो. कोणत्या कोण कोणत्या वाहनानं जाईल, कोण विमानानं जाईल, कोण पायानं जाईल, बसनं जाईल, परंतु ते देवाचं दर्शन घेणं न घेणं हा त्या व्यक्तीच्या मानसिकतेचा परिणाम आहे. परंतु त्यामुळं आपल्या आर्थिक परिस्थितीवर जर परिणाम झाला तर ते काही बरोबर नाही. म्हणून आता आपण त्या ठिकाणी एक थोडक्यात मी सांगतो. व्यथेचं नाव आहे दर्शन. निघाला देवाच्या दर्शनाला, बारीला नाही उभारला, लाच देऊनी त्याने देवाचा पदस्पर्श केला, नंतर प्रदक्षिणा बी घातला, पाप धुवून आपले लागला पूर्वीच्याच कामाला. आता दुसरी व्यथा आहे, विषय निवडताना आपल्याला आपले पालक सांगतात सायन्स घे, आर्ट घे, कॉमर्स घे, परंतु आपण ज्यावेळेस आपले शिक्षण घेतो, आपल्या मनावर जर सोडलं तर आपण चांगला अभ्यासक्रम निवडतो, चांगले मार्क घेतो, त्याप्रमाणे काम करतो. म्हणून विषय निवडताना एक व्यथा आहे माझी. विषय निवडताना येऊ देऊ नका दडपण, कुणाचे ऐकू नका शानपण, जे तुम्हाला कळतंय पटकन, आवडतंय चटकन, घेऊन टाका ॲडमिशन. आता त्यानंतरची जी कविता आहे ती आहे मानवनिर्मित समस्या. आता ही शेवटची समस्या आहे माझी, म्हणजे या समस्येवर आधारित सर्व समस्या येतील. निसर्गनिर्मित समस्या येथे कमी आहे, परंतु मानवनिर्मित समस्या येथे जास्त आहे. भूकंपाने मरणाऱ्याची संख्या येथे कमी आहे, पण बॉम्ब स्फोटाने मरणाऱ्याची संख्या मात्र जास्त आहे.
पूरग्रस्त भागामध्ये वाहून गेल्याची संख्या येथे कमी आहे, पण सासरच्या जाचाला कंटाळून जीव गेलेल्या सुनाची संख्या मात्र येथे जास्त आहे. दुष्काळात पिके वाळून तर कधी वाहून गेल्याची शेतकऱ्यांना चिंता येथे कमी आहे, पण सावकाराच्या पाशात अडकून जळालेल्या चिताची चिंता मात्र येथे जास्त आहे. म्हणून मी म्हणतो, निसर्गनिर्मित समस्या येथे कमी आहेत, परंतु मानवनिर्मित समस्या मात्र जास्त आहेत. एवढं मी त्रोटक बोलून मी माझं मनोगत संपवतो.